हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज 22 ऑगस्ट बैलपोळा आहे.
हो, हो.
सर्वप्रथम शेतकरी सणाच्या माझ्याकडून पंजाब टकून सर्व माझ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या शेतकऱ्यांना आभाळ भरून ढग भरून शुभेच्छा.
Okay, okay. धन्यवाद सर. तर सर माझ्याकडून मी सर्व शेतकऱ्यांना व तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर. तर सर आता इथून पुढे अंदाज काय राहणार सर आता?
शेतकऱ्या आता मी म्हटलं होतं ना 21 तारखेला सूर्यदर्शन होईल, तर काल सूर्यदर्शन झालं.
हो, हो. बरोबर आहे.
तर शेतकऱ्यांना म्हणा 22, 23, 24, 25 आणि 26 पर्यंत काही भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे.
हां. हां, हां.
तर हे सूर्यदर्शन आधी 22 ते 26 सांगतो आधी.
हो.
कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, इकडं हिंगोली, वाशिम, यवतमाळ ह्या पट्ट्यात मात्र ना आता हे जे गाव जिल्हे सांगितलं याच्यात मात्र 26 तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे.
हं. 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 हां. हो का?
फक्त काय होईल, दुपारनंतर एखाद्या अधूनमधून एखादी सर येईल बघा, अर्ध्या तासाची 10 मिनिटाची.
हो, हो. हो.
ती काय होतं, त्या सरी येत असतात. पाऊस उघडल्याच्या नंतर एकदम पाऊस बंद होत नसतंय, त्या सरी येणार त्या समजा ह्या पट्ट्यात.
बरोबर आहे. हां.
आणि त्याच्यानंतर कोकणातला पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून कोकणवासियासाठी आनंदाची बातमी.
हां.
त्याच्यानंतर काय म्हणून कोल्हापूरच्या शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की तुमचा पूर ओसरणार आहे, भीतीचं काही कारण नाही, वरी आता खूप काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे काही घाबरायची चिंता नाही.
बरोबर आहे.
कोल्हापूर, सांगली, सातारच्या शेतकऱ्यांनी हा लक्ष द्यायचा.
हां, हां.
तर राहिलं मुंबईच्या जनतेना देखील दिलासादायक बातमी.
हं.
पाऊस काही मोठा नसणार आहे, पाऊस आजपासून कमी होणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, मुंबईला देखील सूर्यदर्शन होणार आहे.
हां, हां.
म्हणून मुंबईकरांनी, पुणेकरांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा.
हो, बरोबर आहे.
नाशिकवाल्यासाठी सांगू इच्छितो की नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा,
हं. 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 हं.
नागपूर, भंडारा ह्या पट्ट्यात मात्र काय होणार आहे, आज 22 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीखपर्यंत काय होणार आहे, दुपारपर्यंत थोडं सूर्यदर्शन होईल 2:30-3 पर्यंत.
हं, हं. हां. हां. हां, हां.
पण काय होईल, 4-5च्या दरम्यान मग थोडं पावसाचं वातावरण तयार होईल, मध्यरात्री एक थोडा पाऊस येईल तिकडं.
हां, हां. आणि सर आता हे जे 4 दिवस आहेत, तर हे समजा 4 दिवस मग शेतीची कामे करायला पाहिजे का शेतकऱ्यांनी या 4 दिवसात?
शेतकऱ्यांनी काय करायचं, आता फवारण्या करून घ्यावा ना.
हं. हो.
कारण की कापसावर काय जरा थ्रिप्स आलेले आहेत, मावा तुडतुडे आले आहेत, पांढरी माशी आलेली आहे.
हो, हो, बरोबर आहे.
आणि कापसाला वाटल्यास वापसा झाली तर खतं टाकून घ्या.
हो.
शेतात पाणी साचलं असेल तर सुपर फॉस्फेट टाका.
हो, बरोबर आहे.
ते काय होतं की शेत हडकत आहे पण उतारलंय वाटतं त्या पिकाचा.
हो, हो, ते तर आहे.
मी काल टाकून घेतलं, मी दाखवले मी माझ्या अंदाजामध्ये.
हो, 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 बरोबर आहे.
मी जे प्रॅक्टिकली करतो ते दाखवत असतो मी, माझं असं असतं.
नाही, नाही, बरोबर आहे ना.
मी दाखविलं सुद्धा मी टाकताना रील करून.
हो, हो, बरोबर आहे. सर आज बैलपोळा आहे, तर आजचा अंदाज काय राहणार समजा?
आज पण काय होणार आहे,
हां.
दुपारनंतर थोडे सरी येणार आहे इथं.
दुपारनंतर.
हॅलो.
दुपारनंतर ना?
हो, दुपारनंतर.
हो का? मग बैलपोळ्याला काही अडचण होणार का समजा शेतकऱ्यांना?
कशी म्हणजे नेमकी?
आता 2 वर्ष झाले आपण ज्यावेळेस पोळा भरवतो समजा 3-4च्या दरम्यान नाही, तर त्यावेळेस पाऊसच जोर मारतो, म्हणजे त्यावेळेस पोळा भरायला थोडंसं अडचण जाते. तर हां.
हां, पण तसं म्हणजे एवढं नाही समजा,
एकदम मध्यम स्वरूपाचा समजा.
थोडं येणार आहे, म्हणजे जास्त नाही येणार असं म्हणजे.
हो का? काही जिल्ह्यामध्ये राहीन बी आणि काही जे भागामध्ये राहणार बी नाही.
मग त्याच्यामध्ये काय होईल, मग ते पाऊस कुठं येईल सांगतो ते.
हो.
ते फक्त नागपूर जिल्ह्याकडे येईल, नागपूर, चंद्र, पूर्व विदर्भाकडे ते पाऊस येईल आणि इकडं नंदुरबार धुळ्याकडे येईल बैल पोळ्याला आज.
हो का? हां, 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 हां.
हां, म्हणजे
समजा मग तसं शेतकऱ्यांना काही टेन्शन घ्यायचं काही काम नाही.
म्हणजे इकडं एवढं जोर राहणार समजा, जे पाऊस येईल ना दुपारच्याला समजा, म्हणजे आज बैल पोळ्याचा,
हो, हो. हो.
तर ते तुम्हाला सांगतो की ते कुठं राहील, एक तर आपलं धुळे नंदुरबार, जळगाव त्या पट्ट्यामध्ये,
हं. हो, हो. हो का?
आणि त्याच्यानंतर इकडं विदर्भामध्ये समजा पूर्व विदर्भामध्ये
हां, हां, हां.
नागपूर, अमरावती ते बुलढाणा त्या पट्ट्यामध्ये एक राहील.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हो,
तर सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की 21 तारखेला सूर्यदर्शन होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालं सुद्धा आणि उघडीप सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली. परंतु सर आता 26 तारखेपासून कोणकोणत्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे ते तुम्ही एकदा शेतकऱ्यांना सांगावे.
26 तारखेपासून काय होणार आहे तुम्हाला सांगतो, आपलं अमरावती जिल्हा,
हं. हो.
अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर भंडारा, वर्धा, नागपूर ते पट्ट्यामध्ये,
हां. हां. हं. हां.
त्या पट्ट्यामध्ये.
आणि आणि वाशिम?
वाशिमकडं पण आहे ना.
हो का?
हो
हां, हां, हां. समजा मग शेतकऱ्यांना आता 3-4 दिवसामध्ये कामे उरकायला पाहिजे आणि 26 तारखेपासून बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू होणार आहे.
हो, 26ला मग त्या पूर्व विदर्भाकडे सुरूच होणार आहे, पूर्व विदर्भ आणि इकडे उत्तर महाराष्ट्राकडं.
हां. हो का?
आता तर जे उद्याचा जे पाऊस होणार आहे समजा कधीचा, 27, 28, 29चा,
हां. हो, हो.
त्याचं मग मग आपलं उत्तर महाराष्ट्र नंदुरबार, आता हे जे पाऊस आहे ना नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक त्या पट्ट्यात थोडा कमी पडलेला आहे ना काही भागात तिकडे नंदुरबारकडं.
हं, हं. हो, हो. हो. बरोबर. हां, हां.
एक काही तालुके सुटले असतील समजा, थोडेफार सुटलेले आहेत गावं.
हो, हो. बरोबर.
आता तिची भरपाई आता ह्याच्यात होणार आहे 26, 27, 28, 28, 27, 28, 29च्या दरम्यान.
हं. हां, हां, हां. तर सर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की गणेश चतुर्थीला पाऊस आगमन पुन्हा करणार, तर पुन्हा आगमन होणार नाही का?
हो, 27 तारखेला आहे ना, तर बघा ना गणेश चतुर्थी दिवशीच पाऊस येणार आहे.
हो, हो. हो, यापूर्वी तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं. हं.
त्याच्यानंतर परत काय होईल, सप्टेंबरच्या पुन्हा पहिल्या आठवड्यात येईल, आपण त्याचा अंदाज देऊ ना नंतर.
हो, आपण 2 दिवसांनी अंदाज घेतच आहोत ना तुमचा.
तेच.
शेतकऱ्यांना तातडीचा मेसेज पाठवतच आहोत आपण.
हो, पण शेतकऱ्याला एक सांगा की एकदम असं काही आता सध्या पाऊस उघडायचे चान्स नाही, जसे वेळ भेटेल तसं काम करून घ्या.
हां, हां. हां, हां, हां. समजा हे पाऊस किती दिवस राहणार सर मग आता 26 तारखेपासून?
येऊ का 2-3 दिवस, 2 दिवसच मुक्काम आहे त्याचा.
हो का? मग परत उघडीप मिळणार?
म्हणजे 2 दिवस कसं मुक्काम आहे, 27, 28 मुक्काम आहे बस.
हो का?
तर त्याच्यात जास्त सांगतो ना तुम्हाला कुठं पडणार आहे.
हां, हां.
एक अकोला जिल्हा, अमरावती, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड,
हो. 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 हां. हां. हां, हां.
जालना, संभाजीनगर, बुलढाणा जिल्हा आणि जळगाव
हो. हो, हो. हां, हां.
ह्या पट्ट्यामध्येच राहणार जास्त. आणि अहिल्यानगरचा अर्धा भाग राहणार इकडं ह्याच्यापर्यंत, नेवाशापर्यंत.
हो का?
म्हणजे तिकडे जास्त याच्याकडे नाही जाणार, संगमनेर तिकडे नाही जास्त जाणार, सिन्नरकडे नाही जाणार, अलीकडेच राहील.
हां, हां, हां. हो, हो, हो.
म्हणजे ह्या पट्ट्यात आहे, ह्या इतक्या जिल्ह्यातच समजा. एक परत सांगतो, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, नागपूर, भंडारा, गोंदिया,
हं. हं. हो. हो. हं, हं.
जळगाव ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पडणार.
हो का? या पट्ट्यामध्ये समजा जास्त पाऊस.
तिकडे कोकणाकडे नसणार ते पाऊस, पश्चिम महाराष्ट्राकडे जास्त नाही, तिकडे खाली पुण्याकडे इकडं नाही जास्त, फक्त आपल्या मराठवाड्याकडून विदर्भाकडं.
हो. हां, हां, हां. हो का? समजा या जिल्ह्यांना जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे 2 दिवस 27 आणि
हो, मराठवाडा आणि विदर्भात 27, 28 2 दिवस मुक्काम आहे त्याचा.
हो, हो, हो. हां, हां, हां.
आणि तिसरा दिवस मुक्काम उत्तर महाराष्ट्राकडे त्याचा.
हो का? हं, हं, हं. तर ओके, ओके. धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक आहे.
हो.